सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना Maharashtra संस्थापक अध्यक्ष श्री राजाभाऊ माने यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री प्रवीण नागणे यांच्या उपस्थितीत आज डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची जळगाव जिल्हा व चाळीसगाव तालुका व शहर कार्यकारिणी श्री विठ्ठल मंदिर पवार वाडी येथे जाहीर करण्यात आली. यावेळी सर्व नियुक्ती झालेल्या पदाधिकारी व सदस्य यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यकारिणी खालीलप्रमाणे: जळगाव जिल्हाध्यक्षपदी गणेश पवार, जिल्हा उपाध्यक्षपदी महेंद्र सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्षपदी विजय गवळी, जिल्हा सचिवपदी गफार शेख, चाळीसगाव तालुका अध्यक्षपदी राजेंद्र चौधरी, तालुका उपाध्यक्षपदी रणधीर जाधव, तालुका कार्याध्यक्षपदी कल्पेश महाले, शहर अध्यक्षपदी रवींद्र कोष्टी, तालुका खजिनदारपदी सुनील पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी सोजीलाल हडपे, तालुका संपर्क प्रमुखपदी आनंद गांगुर्डे, शहर सचिवपदी रोहित शिंदे, ज्येष्ठ सल्लागारपदी नारायण जेठवाणी, ज्येष्ठ कायदेशीर सल्लागारपदी किसनराव जोरवेकर, तालुका सचिवपदी विजय पाटील, शहर उपाध्यक्षपदी अनिल राठोड, तालुका सचिवपदी विजय पाटील तर कार्यकारिणी सदस्यपदी यांची निवड करण्यात आली आहे. यामुळे तालुक्यातील डिजिटल माध्यमातून पत्रकारिता करणाऱ्या पत्रकार बांधवांना संघटित करून राजकारण व समाजकारणात राजमान्यता मिळून पत्रकार बांधवाची वाटचाल सुकर होणार असल्याची डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनाचे अध्यक्ष श्री राजा माने यांनी फोनवरून नवनियुक्ती पदाधिकारी व सदस्यांना शुभेच्छा दिल्या आहे.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही आदरणीय राजा माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण Maharashtra मध्ये काम करते. डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये काम करणाऱ्या यूट्यूब असेल, पोर्टल असेल, या पत्रकार बांधवांना राजमान्यता मिळवून देण्यासाठी राजा माने साहेब त्या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत आणि लवकरच त्या ठिकाणी डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांना मोठा न्याय मिळणार त्या ठिकाणी आहे. Maharashtra मध्ये ही संघटना जे पत्रकार न्यायापासून वंचित असतात, ज्या पत्रकारांच्या समस्या असतात, त्या समस्या सोडवण्यासाठी ही संघटना प्रामुख्याने त्या ठिकाणी काम करते. संघटना फार व्यापक आहे, संघटनेचे धोरणं फार व्यापक आहे. पत्रकार हा त्या ठिकाणी चांगला सक्षम व्हावा आणि पत्रकार हा डिजिटल मीडियाच्या माध्यमामध्ये, सध्याचा युग डिजिटल आहे, या डिजिटल माध्यम युगामध्ये पत्रकार हा टिकून राहावा शेवटपर्यंत, ही प्रांजळ भावनेने ही डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना संस्थापक राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. चाळीसगाव जिल्हा आणि चाळीसगाव शहर तालुक्याची आज कार्यकारिणी या ठिकाणी राजा माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नियुक्त झाली. गणेश पवार या चाळीसगावचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी झाले. मी अपेक्षा व्यक्त करतो की राजा माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पत्रकार बांधव हे चांगलं काम करतील आणि संघटनेला त्या ठिकाणी चांगली भरारी आणून देण्याचा प्रयत्न करतील.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटना संपादक पत्रकार संघटना या संघटनेचं आज चाळीसगाव शहरातील पवारवाडी येथे कार्यकारिणीची बैठक झाली आणि या बैठकीत सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात आली आहे. या संघटनेच्या माध्यमातून पत्रकार बांधवांना ज्या अडचणी येतील त्या सर्व सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशी ग्वाही देतो.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.